सिनेमासृष्टीतील आणि मालिकाविश्वातील नवीन नवीन मालिका व चित्रपटाचे लेखक आणि अभिनेता यांची प्राणज्योत मावळली आहे. तर तो अभिनेता कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर वयाच्या पंचवीसाव्या वर्षी या अभिनेत्याने आपली जीवनज्योत संपवली आहे. तर तो अभिनेता आहे अभिनेते तुषार घाडीगावकर. लवंगी मिरची, मन कस्तुरी रे, बाहुबली, उन्हाळ, झोंबिवली, सुखाच्या सरीने हे मन बावरे, संगीत बिभट आख्यान यासारख्या अनेक कलाकृतीमधून तुषार घाडीगावकर याने आपल्या अभिनयाचा ठसा उमटविला होता. मराठी चित्रपट व मालिका नाटक यातून विविध धागी भूमिका साकारणारा अभिनेता आणि लेखक तुषार घाडीगावकर याने आत्महत्या केल्याचं धक्कादायक वृत्त समोर आलेलं आहे. मानसिक तणावातून तुषारने टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती मिळालेली आहे. तुषारच्या निधनाने कुटुंबियासह मित्रपरिवाराला मोठा धक्का बसलेला आहे. लवंगी मिरची, मन कस्तुरी रे, बाहुबली, उन्हाळ, झोंबिवली, सुखाच्या सरीने हे मन बावरे, संगीत बिभट आख्यान यासारख्या अनेक कलाकृतीमधून तुषार घाडीकर याने आपल्या अभिनयाचा ठसा उमटविला होता. नुकतंच सन मराठी वाहिनीवरील सखा माझा पांडुरंग मालिकेतील तो झळकला होता. मूळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथील तुषारने नाटकातून अभिनयाला सुरुवात केली होती. मुंबईतील रुपेरियन महाविद्यालय नाट्य विभागातून सक्रिय होऊन त्याने मित्रांचा घाड्या म्हणून तो ओळखला जात होता. कॉलेजनंतर मालिका, चित्रपट असा प्रवास सुरू असतानाच त्याने अचानक टोकाचा निर्णय घेतल्याचे समोर आलेलं आहे. त्याच्या या निर्णयामुळे मराठी मनोरंजन विश्वाला धक्का बसलेला आहे. चला हवा येऊ द्या फेमस अभिनेता अंकुर वडावे याने तुषारच्या निधनावर शोक व्यक्त केलेली आहे. मित्रा का, कशासाठी, काम येतात जातात, आपण मार्ग काढायला पाहिजे, पण आत्महत्या हा मार्ग नाही. मान्य आहे सध्याची परिस्थिती विचित्र आहे, पण हा निर्णय नाही होऊ शकत. तुषार, तू हरलास म्हणजे आम्ही सगळे हरलो, अशा शब्दात अंकुरने फेसबुकवर भावना व्यक्त केलेल्या आहेत. तुषारने फेसबुकवर अवघ्या दोन आठवड्यांपूर्वी शेअर केलेल्या एका हसऱ्या फोटोवर त्याच्या मित्रमंडळीने दुःख व्यक्त केलेलं आहे. अभिनेता वैभव मालवे, अभिषेक देशमुख, समीर पाटील, अभिनेत्री लेखा मुग्धा गोडबोले यांनीही धक्का बसल्याचं भावना व्यक्त केलेली आहे. माणसं आतून खूप तुटलेली असू शकतात.
अपेक्षा आणि वास्तव याचं गणित कधीच जुळत नाही. दोन्हीमधील दरी वाढत आहे. लोक बोलत नाहीत, ऐकायला कान नाहीत, उत्तरे काढायला कुणाला वेळ नाही, आत्मीयता नाही. अशी माणसं नंतर नंतर एकटी पडत असावीत का सगळ्यात असून, अशी कमेंट वैभव मालवे यांनी केलेली आहे.
अशी.
तर तुम्हाला तुषार घाडीगावकर हा आवडतो का? यांच्या मालिका तुम्हाला आवडतात का? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.